नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे हेक्टरी 13,600 रुपये आलेले आहेत. जे जिल्हे पात्र झाले आहेत अशा जिल्ह्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय आज घेण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती देण्यात आली आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत 18 मार्च 2024 रोजी अतिशय महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयाअंतर्गत जे लाभार्थी पात्र होतील अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे लवकरच जमा केले जाणार आहेत. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत याबद्दलची सुद्धा माहिती प्रत्येक लाभार्थ्यांना असणं गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतजमिनीच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी, पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागात विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग यांच्याकडून संदर्भ क्रमांक 5 ते 11च्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहे. आता यासाठी ही जी निधी आहे 640 कोटी 47 हजार एवढी निधी या ठिकाणी लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आली आहे. आता यामध्ये जे विभाग आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आलेला आहे हे सुद्धा या ठिकाणी उल्लेख देण्यात आलेला आहे. आता यामध्ये जर पाहायला गेला आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये धाराशिव, हिंगोली, लातूर, याचबरोबर अमरावती विभागामधून अकोला, यवतमाळ, त्यानंतर परत अमरावती विभागामधून ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीमध्ये बघा अमरावती, बुलढाणा, वाशिम हे अमरावती विभागातील जिल्हे आहेत. त्यानंतर परत अमरावती विभागामधून बुलढाणा ऑक्टोबर 2024 या कालावधीसाठी विभागीय आयुक्त अमरावतीसाठी ही निधी असणार आहे. याचबरोबर नाशिक विभागामधून अहिल्यानगर सप्टेंबर 2024साठी आणि पुणे विभागामधून सातारा ऑक्टोबर 2024 यासाठी एकूण 640 कोटी 47 हजार एवढी निधी प्राप्त करण्यात आली आहे. ही निधी पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यासाठी ही निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे.
लवकरच पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही निधी जमा केली जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.